घडी छान आहे रे, कितीत घेतली?
घड्याळ?
हा.
कितीत घेतली असं?
मला नाही माहित भाऊ, तूच सांग.
अंदाज सांग, कितीत वाटली असेल तुला ही घड्याळ?
असन हजारपर्यंत.
हजारपर्यंत? गुगल कर.
हां.
ए वॉच.
हां.
गुगल कर.
ठीक आहे, करेन नंतर. हां, कितीला आहे तरी?
मग मला सांग.
सांग ना, अंदाजे सांग ना भाऊ, बरं वाटेल मला.
सांगितली असती ते पण तुला विश्वास नाही येणार. 23,000. 23,000 रुपयात घड्याळ घेतली आणि एक नाही, असे तीन चार घड्याळ घेतले रे मी. शर्ट बी माहिती आहे तुला कितीचं आहे?
हां.
कितीचा असेल?
तेच 1000 रुपये.
5,000 रुपये शर्ट आहे, पाच हब मन. आणि या शर्टाचं माहिती आहे काय आहे? या शर्टाचं काय होतं, असं पाणी टाकलं ना, असं पाणी खाली नाही जात, वरतीच तरंगतं. माहिती आहे का? ही पॅन्ट घेतली अशा, सगळ्याला कपडे घेतले मी, मला चार पाच कपडे घेतले असे 25,000 पर्यंत बसले मला. तू?
काय नाही भाऊ, मिशोवरून कॉम्बोमध्ये सगळं हजाराच्या आतमध्ये निपटलं मी.
हे गरीब आदमी गरीबीच रहेगा.
माझी उधारी द्यायची सोडून ज्ञान देऊ राहिला.
मी बघ.